सराफा व्यापारी हे 16 किलो 800 ग्रॅम चांदी बॅगमध्ये घेऊन ट्रॅव्हल्सने यवतमाळवरून तेलंगणा येथे जात असताना चोरट्यांनी चांदी असलेली बॅग चोरून वाहनाने पळ काढल्याची घटना 22 मेच्या रात्री दरम्यान घडली होती. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखा पथकाने टोळीचा पर्दाफाश करून एकाला ताब्यात घेतले असून 7,68,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. सराफा व्यापारी प्रतीक कोटक हे यवतमाळवरून तेलंगणा येथे ट्रॅव्हल्सने चांदी घेऊन जात असताना ट्रॅव्हल्स प्रवाशांना जेवण करता मोहदा येथील धाब्यावर थांबली होती. दरम्यान कोटक हे ट्रॅव्हल्सच्या खाली उतरल्यानंतर चोरट्याने संधी साधत 16 किलो असलेली चांदी घेऊन चारचाकी वाहनाने पसार झाले. दरम्यान कोटक यांनी पांढरकवडा पोलिसात तक्रार दाखल केली होती. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखा पथकाने तपास चक्रे फिरवीत मुस्ताक उर्फ चिल्लू समशेर खान याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून 7,68,000 रुपये किमतीची चांदी जप्त केली व 2 आरोपी पसार झाले. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, स्थानिक गुन्हे शाखा पथकाचे प्रमुख सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक अजयकुमार वाढवे, धनराज हाके, सुनील खंडागळे, सुधीर पांडे, उल्हास कुरकुटे, सुधीर पिदुरकर, निलेश निमकर, रजनीकांत मडावी, सलमान शेख, सतीश फुके, नरेश राऊत आदींनी ही कारवाई पार पाडली.
आता सर्वांना नमस्कार आणि स्वागत. आपल्याकडे 22 तारीखला या महिन्याला पांढरकवडा पोलीस स्टेशनला हद्दीमध्ये मोहाडा म्हणून एक गाव आहे. एक ट्रॅव्हल्स बस यवतमाळतून हैदराबादला जाताना जेवणसाठी 22 तारखेला रात्री 11 वाजता तिकडे थांबले. थांबल्यानंतर एक गाडी आले, फोर व्हीलर कार, त्याच्यामधून 3 लोक बाहेर येऊन बसमध्ये जाऊन ते एक बॅगमध्ये सिल्वरचा ऑर्नामेंट्स होता. टोटल ते 16 किलो 827 ग्राम म्हणजे अंदाजा 17 किलोचा सिल्वर्स होता. ते 8 लाख वर्थ मुद्देमाल आहे. ते बॅग पूर्ण घेऊन ते तिथून पळून गेला होता. हे 22 तारखेला झाले, पण आपल्याकडे 24 तारखेला ते फिर्यादी आपल्याकडे आला होता. थोडा उशीर आला. आल्याबरोबर आपण खूप सिरियसली घेतलेले आहे मुद्दा आणि आपण वेगळ्या वेगळ्या टीम बनवले, म्हणजे पोलीस स्टेशनने वेगळ्या पद्धतीने, आपण ACBने वेगळ्या पद्धतीने हे केला होता. त्याच्या दरम्यान आपल्याला निष्पन्न झाले की हे 3 आरोपी आहेत, ते मध्य प्रदेशचे आहे आणि धार जिल्ह्याचे आहे म्हणून आपल्याकडे माहिती आलेली आहे. आणि आपली टीम जाऊन तिकडे ऑलमोस्ट 3 दिवस तिकडे थांबले होता. आणि काल आपण त्याच्यामध्ये एक आरोपी आहे मोला खान रोशन खान म्हणून, त्यांना अटक केलेलं आहे. आणि त्यांच्याकडून आपण 16 किलो 168 ग्राम एवढा मुद्देमाल पूर्ण रिकव्हरी केलेला आहे. आणि हे वर्थ 7,68,788च्या मुद्देमाल आपण रिकव्हरी केलेला आहे. त्या आरोपींना आपण पांढरकवडा पोलीस स्टेशनच्या जमा केलेला आहे. आणि बाकी 2 आरोपी आहे आपल्याला आतापर्यंत मिळाले नाही, त्यांना पण आपण अटक करून बाकी ॲक्च्युअली आपलं 99% मुद्देमाल रिकव्हर झालेला आहे. पण जो देवकन छोटंसं मुद्देमाल आहे ते रिकवर करेल. त्याच्या व्यतिरिक्त आपण हे लोक आपल्या जिल्ह्यामध्ये अजून काय केले का, म्हणजे याच्या व्यतिरिक्त काही गुन्हे केले का, ते पण आपण निष्पन्न करण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. Thank you.